देशभरात दुसऱ्या टप्प्याचं मतदान शुक्रवारी पार पडले. महाराष्ट्रात 8 मतदारसंघात मतदान होणार आहे. देशात 89 मतदारसंघात शुक्रवारी मतदान होणार आहे. तर महाराष्ट्रात 8 मतदारसंघात मतदान पार पडते. 89 मतदारसंघात शुक्रवारी देशभरात मतदान होत आहे. त्यासाठी जय्यत तयारी केली गेली आहे. प्रशासनाकडून मतदानासाठी संपूर्ण तयारी केली गेली आहे. देशात एकूण 89 मतदारसंघात शुक्रवारी मतदान पार पडत आहे. अकोला, अमरावती, नांदेड, वर्धा अशा सर्व ठिकाणी हे मतदान पार पडत आहे. सोबतच या 4 मतदारसंघात महाराष्ट्रामध्ये एकूण 8 मतदारसंघात मतदान हे पार पडत आहे. तर देशभरात एकूण 89 मतदारसंघात शुक्रवारी म्हणजे आज मतदान पार पडत आहे. प्रशासनाकडून यासाठी जय्यत तयारी केली गेली आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी सुद्धा प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून आवाहन सुद्धा केलं गेलं आहे. तर आज राज्यभरात एकूण 8 मतदारसंघात तर देशभरात 89 मतदारसंघात मतदान पार पडत आहे. संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे आज पार पडत आहे. देशभरात एकूण 89 मतदारसंघात मतदान होणार आहे, तर राज्यात 8 मतदारसंघात हे मतदान पार पडत आहे. प्रशासनाकडून यासाठी जय्यत तयारी केली गेली आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाकडून आवाहन सुद्धा केलं गेलं आहे. तर संपूर्ण देशभरात आणि राज्यात मतदान हे पार पडावं यासाठी आवाहन केलं गेलं, तसंच जय्यत तयारी सुद्धा केली गेली आहे. एकूण देशभरात 89 मतदारसंघात मतदान हे पार पडत आहे. अनेक उमेदवारांचे भविष्य आता या मतदार पेटीत बंद होणार आहे. महाराष्ट्रात 8 तर एकूण देशभरात 89 मतदारसंघात आज मतदान पार पडतंय. त्यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी केली गेली आहे.